S M star Marathi.
Pardhi रस्ता कर्मचारी शारदा काळे रस्ता अपघातात मृत्यू प्रकरणी कॉन्ट्रॅक्टर आणि पीडब्ल्यूडीचे संबंधित अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, विविध पक्ष संघटनांची मागणी. सांगली पुष्कराज चौकात रस्ता काम करणाऱ्या पारधी मजूर महिलेचा अपघाती मृत्यू झाला आहे. सदर महिलेचा कर्मचारी अपघाती मृत्यू प्रकरणी मिरज पीडब्ल्यूडीचे संबंधित अधिकारी आणि रस्ता कामाचे कॉन्ट्रॅक्टर व सब कॉन्ट्रॅक्टर यांना देखील सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करून पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावे व कॉन्ट्रॅक्टर व सब कॉन्ट्रॅक्टर यांना कामात कर्म कर्मचारी सुरक्षिततेबाबत गैरजबाबदारपणा सबब ब्लॅकलिस्ट करावे. पारधी महिला कर्मचारी अपघाती मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबाला पंचवीस लाखाची तात्काळ मदत मिळावी, पीडित पारधी कुटुंबाला योग्य न्याय मिळावा या मागणीचे निवेदन आज सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे विविध पक्ष संघटनांच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. पारधी कुटुंबातील शारदा शिवाजी काळे, वय वर्षे अठ्ठावीस, धंदा रोड मजूर, राहणार कृष्णाघाट रोड, भीम वसाहत, मिरज ही गेली एक महिन्यापासून पुष्पराज चौक ते विश्रामबाग चौक रोडचे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. सदर काम हे सांगलीचे प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर डी बी गुंजाटे व त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर मिळून या रस्त्याचे काम करत आहेत. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास शारदा शिवाजी काळे ही पारधी कुटुंबातील महिला रस्ता कामावरती काम करीत असताना अचानक काळ्याखणीकडून एक टोयोटा कंपनीची इनोव्हा सिल्वर कलरची कार, गाडी क्रमांक एम एच झिरो नऊ डी ए अठ्ठावीस एकवीस ही गाडी भरधाव वेगाने रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू असताना कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पुतळ्यास उजवीकडे वळण घेऊन जाताना शारदा शिवाजी काळे ही रस्ता झाडत असताना पारधी महिला कर्मचाऱ्यासमोरून टोयोटा कंपनीच्या इनोव्हा कार गाडीने जोरदार धडक देऊन कारचे चाक छातीवरून गेल्याने त्यावेळी ती गंभीर जखमी झाली. सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचाराकरिता दाखल केले. दरम्यानच्या काळात संबंधित टोयोटा कंपनीची इनोव्हा कार गाडी क्रमांक एम एच झिरो नऊ डी ए अठ्ठावीस एकवीसचा चालक यांनी सर्वजण धावपळीत व्यस्त असल्याचे पाहून अपघाताची जबाबदारी न स्वीकारता कार गाडीसह पसार झाला होता. शारदा शिवाजी काळे या महिलेचा दुपारी साडेचार वाजता उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. सदर महिलेच्या मृत्यू प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाणे या ठिकाणी गाडी चालकाच्या विरोधात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आम्ही सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करीत आहोत की सांगली पुष्पराज चौक ते विश्रामबाग चौक हा अतिशय रहदारीचा रस्ता असून या ठिकाणी रस्ता काम सुरू असताना कामगारांच्या बाबत व नागरिकांच्या सुरक्षेच्या बाबत कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना, दिशादर्शक फलक, बॅरिकेड्स, कामगारांना सेफ्टी किट इत्यादी प्रकारची सुरक्षा साहित्य नसल्याने एका गरीब पारधी कुटुंबातील निष्पाप महिलेचा या पी डब्ल्यू डी विभाग अधिकाऱ्यांच्या, कॉन्ट्रॅक्टर व सब कॉन्ट्रॅक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे. सदर मृत्यू प्रकरणी केवळ गाडी चालकाच जबाबदार नाही, तर पी डब्ल्यू डी विभाग अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर व सब कॉन्ट्रॅक्टर हेही तितकेच जबाबदार आहेत. संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांना जबाबदार धरून सदर गुन्ह्यामध्ये सह आरोपी करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे व कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांना ब्लॅकलिस्ट यादीत टाकून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पीडित पारधी महिलेच्या कुटुंबांना न्याय मिळावा, त्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे अशा मागण्यासंदर्भात प्रशासनाकडून कोणत्याही पद्धतीची कारवाई झाली नाही तर सर्व पक्ष संघटनांच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी स्वराज्य संघटनेचे नेते माननीय प्रशांत सदामते यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील व सांगली जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे नेते माननीय मोहन काळे, सामाजिक कार्यकर्ते माननीय मनोज कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रतन शिकलगार, सतीश शिकलगार आदी बांधव व महिला मोठ्या संख्येने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित होते.
आपण जे हातावर पोट असतोय ते आपण राखतोय, त्याच्यामध्ये नाहक बळी आपल्या समाजातल्या लोकांची जाते. इथून पुढे आपला समाज असू दे किंवा इतर रोडवरती लोक ये जा करणारी लोक असू दे, असं परत कुठलंही काम करता असताना असं कुठलीही घटना दुर्दैवाने घडू नये यासाठी आपण एकत्र जमलो आणि आपण निवेदन दिलो. निवेदनाचं निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याबद्दल चांगला त्यांनी मार्ग मार्ग त्याची चर्चा करून आपल्याला त्यांनी न्याय द्यायची भूमिका करतील. त्याच्याबद्दल प्रशांत साहेब बी सक्षम आहेत, मनोज साहेब बी सक्षम आहेत आणि त्यांच्याबरोबर बी आपण बी सक्षम न एकजुटीनं आपण राहिलं पाहिजे.
हे बघा, आज सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनाच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आदिवासी फासे पारधी समाज बहुउद्देशीय संस्था याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मोहन काळेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे मित्रबंधू सामाजिक कार्यकर्ते मनोज कांबळे साहेब, इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाचे सर्व बांधव आणि माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं कारण आहे की आज आपण सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांनाही भेटून निवेदन दिलेलं आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनाही भेटून आपण निवेदन दिलेलं आहे. तर निवेदनामध्ये आपल्या प्रामुख्यानं मागण्या अशा आहेत की दोन ते तीन दिवसापूर्वी पुष्पराज चौक ते विश्रामबाग हा जो रस्ता आहे या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू असताना, रस्ता काम सुरू असताना एक पारधी समाजातील वय वर्ष अठ्ठावीस असणारी महिला त्या ठिकाणी तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर त्या महिलेचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि या घटनेचा आपण सगळ्यांनी तीव्र निषेध सुद्धा व्यक्त त्या दिवशी केलेला आहे. परंतु आमची प्रशासनाकडे आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्याकडे मागणी आहे की आम्ही आदिवासी पारधी समाजातले भटके रस्त्यावरची लोक आहोत, आमचा उदरनिर्वाह हा कष्ट केल्याशिवाय आमचं चालत नाही, त्यामुळे आमची परिस्थिती अगोदरच बेताल आहे, हालाकीची आहे. आणि अशामध्ये जर नियतीने एखाद्या कुटुंबावरती अशा पद्धतीने जर घाला घातला तर अतिशय ते कुटुंब दुःखामध्ये आणि फार प्रचंड वेदना त्या सहन कराव्या लागतात. म्हणून आमची मागणी आहे की रस्ता काम करत असताना त्या ठिकाणी प्रशासनाचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं, संबंधित ठेकेदार, सब ठेकेदार यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे की आपण कामगारांची किती काळजी घेतोय आणि कामगारांना काय सुख सुविधा देतोय. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं सुरक्षण, सुरक्षक, सुर, सुरक्षता, त्याचबरोबर त्या ठिकाणी दिशादर्शक कुठले फलक नव्हते, कामगारांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी कुठलं संरक्षण नव्हतं आणि अशामध्ये त्या ठिकाणी त्या महिलेचा बळी गेलेला आहे. त्यामुळे या घटनेला जबाबदार धरून जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता असतील, संबंधित त्या ठिकाणचे कर्मचारी असतील, तसेच जे सांगलीचे प्रसिद्ध जे बिल्डर आहेत दादा गुंजाटे यांना देखील यामध्ये जो काही सदोष मनुष्यवधाचा विश्रामबाग पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना देखील सहआरोपी केलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त प्रशासनानं त्या कुटुंबाला भरघोस असं कुठल्या एखाद्या योजनेतून त्यांना एखादा निधी मिळतोय का, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. दुसरी बाजू अशी आहे की विश्रामबाग पोलीस ठाण्याकडून तत्परता दाखवून त्या ठिकाणी त्या महिलेचा जो झालेला मृत्यू आहे त्या संदर्भात त्यांनी सदोष मनुष्यवधाचे त्या गाडी चालकावरती, गाडी मालकावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. पण पोलीस प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की साहेब, इथून पुढचा जो तपास आहे तो सखोल चौकशी करून त्या ठिकाणी जे जे दोषी आढळतील त्या सर्वांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना देखील त्या ठिकाणी सहारोपी केलं पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही या आमच्या सगळ्यांच्या वतीनं मागणी करतोय. अन्यथा येणाऱ्या काळात जर त्या कुटुंबाला न्याय मिळत नसेल, प्रशासन कुठेतरी या ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना जर पाठीशी घालत असेल तर येणाऱ्या काळात आम्हाला रस्त्यावरती उतरून संघर्ष केल्याशिवाय, आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असाही या ठिकाणी या निमित्तानं मी इशारा देतो.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.